नमस्कार मंडळी, आज आपण भारतीय संस्कृतीतील एका अत्यंत पवित्र आणि चमत्कारी प्रतीकाबद्दल बोलणार आहोत. शंख केवळ पूजेचे एक उपकरण नसून शंख हे विजय, समृद्धी, आनंद, शांती, कीर्ती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पालनकर्ता भगवान विष्णू आणि धनाची देवी माता लक्ष्मी यांचे पवित्र निवासस्थान मानले जाते. हा शंख आपल्या जीवनात नेमके कोणते बदल घडवून आणतो, याचे प्रकार किती आहेत आणि घरात शंख ठेवण्याचे अचूक नियम काय आहेत, आज आपण या सर्व रहस्यांवर प्रकाश टाकणार आहोत. प्रथम, शंखाची निर्मिती कशी झाली हे माहीत असणे गरजेचे आहे. शंख हे समुद्रात सापडते. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा देव आणि दानवांनी क्षीरसागराचे समुद्र मंथन केले तेव्हा त्यातून चौदा रत्नांसोबत शुभ्र शंख उत्पन्न झाला. म्हणूनच माता लक्ष्मी, जी समुद्र राजाची कन्या आहे, आणि शंख हे सहोदर भाऊ मानले जातात. परिणामी जेथे शंख आहे तेथे लक्ष्मीचे निवासस्थान असते अशी श्रद्धा आहे. शंख हे केवळ दर्शनाने पाप नष्ट करणारे मानले जाते, तर त्याच्या स्पर्शाने काही साध्य होणार नाही. शंख हे नादांचे प्रतीक असून तो वाजवल्याने त्याचा आवाज जितका दूरवर जातो तितके सर्व दोष, अडथळे आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शंख चंद्र सूर्यासारखे देवस्वरूप असून त्रैलोक्यातील सर्व तीर्थे विष्णूच्या आज्ञेने शंखामध्ये निवास करतात अशी धार्मिक कल्पना आहे. शंख अनेक प्रकारचे आहेत. शंखाचे सर्वात महत्त्वाचे वर्गीकरण त्याच्या सर्पिल वळणाच्या दिशेवर आधारित आहे. वामावर्ती आणि दक्षिणावर्तीशंख. वामावर्तीशंख हा सामान्यपणे आढळणारा प्रकार आहे. याचे मुख डाव्या बाजूला उघडलेले असते. हा शंख मुख्यतः शंखनाद म्हणजे फुंकण्यासाठी केला जातो. हा शंख फुंकल्याने परिसर शुद्ध होतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. दुसरा प्रकार म्हणजे दक्षिणावर्तीशंख. याला लक्ष्मीशंख किंवा उजवे मुख असणारा शंख असे म्हणतात. याचे मुख उजव्या बाजूला असते. हा शंख अत्यंत दुर्मिळ आहे आणि त्याची किंमत लाखोमध्ये असू शकते, ज्यामुळे बाजारात याच्या डुप्लिकेट नकलाही मोठ्या प्रमाणात आढळतात. दक्षिणावर्तीशंख कल्याणकारी आणि अत्यंत शुभ मानला जातो. धार्मिक स्थानी दक्षिणावर्तीशंख ठेवण्यासाठी उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशा सर्वोत्तम मानली जाते. हा शंख नशीब आणि समृद्धी आकर्षित करतो. तिजोरीत ठेवल्यास धनाची कमतरता भासत नाही. स्वयंपाकघरात ठेवल्यास अन्न आणि धान्याची वाढ होते, तर वस्त्र भांडारामध्ये ठेवल्यास वस्त्रांची कमतरता राहत नाही. शंख हे आकाशतत्वाचे अत्यंत सिद्ध प्रतीक मानले जाते. घंटेच्या नादाने वायुतत्वाची शुद्धता होते, तर शंखाची पोकळी आकाशतत्व दर्शवते, ज्यामुळे ते पूजेत अनिवार्य ठरते.
याच्या पूजेचे काही नियम आहेत. ज्या शंखाला फुंकण्यासाठी छिद्र पाडलेले असते त्या शंखाने देवांना अभिषेक घालू नये. अभिषेकासाठी वेगळा जलशंख वापरावा, कारण शंखाने अभिषेक केल्यास देव लवकर प्रसन्न होतात. शिव अभिषेक करण्यासाठी एक महत्त्वाचा नियम आहे. धार्मिक विधीनुसार भगवान शंकराला जल अर्पण करण्यासाठी शंखाचा वापर कधीही करू नये. शंखात शुद्ध पाणी भरून शिंपडल्यास वाईट शक्तींचा नाश होतो आणि जादूटोणा किंवा तांत्रिक प्रयोगांचा वापर निष्फळ होतो. घरात शंख ठेवण्याचे वास्तुशास्त्रानुसार काही नियम आहेत. शंख घरात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि नशीब आकर्षित करतो. शंख नेहमी घराच्या मंदिरात ठेवावा. पूजा कक्षात पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशा उत्तम मानल्या जातात. शंखाचे तोंड नेहमी पूजकाकडे असावे. शंख स्वच्छ करून लाल कपड्यावर ठेवावा. घरातील मंदिरात कधीही पूजेसाठी दोन शंख एकत्र ठेवू नयेत. तुटलेला किंवा चिरलेला शंख पूजेसाठी वापरू नये आणि त्याला जमिनीवर ठेवू नये. दक्षिणावर्तीशंख बेडरूममध्ये ठेवल्यास शांतता आणि सकारात्मकता मिळते. विशिष्ट शंखांचे काही फायदे आहेत. गणेश शंख हा अडथळे दूर करतो आणि ज्ञान व यश आकर्षित करतो. गौमुखी शंख हा विपुलता आणि आशीर्वाद आमंत्रित करतो, ज्यामुळे घरात अन्न व संपत्तीची कमतरता राहत नाही. हिरा शंख हा नशीब आणि चांगले भाग्य आकर्षित करतो. मोती शंख समृद्धी आणि शांती आणतो. शंखाचे महत्त्व केवळ धार्मिक नसून त्याला वैज्ञानिक आधारही आहे. शंख फुंकणे ही एक अत्यंत प्रभावी शारीरिक क्रिया आहे. यामुळे फुफ्फुसांची क्षमता वाढते आणि श्वसन मार्ग मोकळा होतो. नियमित शंखनाद केल्याने फुफ्फुसच नव्हे तर तुमची मान, मूत्राशय आणि पोटाचा खालचा भाग या अवयवांचा व्यायाम होतो. शंखनाद केल्याने हृदयातील अडथळे कमी होण्यास मदत होते. महाभारत काळात शंख हे केवळ वाद्य नव्हते. भगवान श्रीकृष्णांनी शंख वाजवून युद्धाची सुरुवात केली होती. या शंखाची रचना विशेष होती. यात एका बाजूने फुंकले तरी पाच ठिकाणांहून आवाज बाहेर पडत असे. या प्रचंड ध्वनीमुळे प्रतिस्पर्धकामध्ये भीती निर्माण होऊन स्वतःच्या सैनिकांमध्ये धैर्य आणि आशावाद वाढविण्याचे कार्य शंखनाद करत होता. तर शंख हे केवळ एक समुद्री कवच नसून ते भारतीय अध्यात्म, आरोग्य, विज्ञान, वास्तू आणि इतिहासाच्या सामर्थ्याचे प्रतीक आहे. दक्षिणावर्ती शंखाची दुर्मिळता असो किंवा शंखनादाचे वैज्ञानिक आरोग्य लाभ असोत, शंखाचे प्रत्येक पैलू आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आणण्यास मदत करतात. तुम्ही पण हे नियम पाळून शंखाची स्थापना करू शकता. तुम्हाला ही माहिती माहितीपूर्ण वाटली असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या शंखाशी संबंधित काही शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.